नागपूर हिवाळी अधिवेशनात अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना आमदार सुधाकर अडबाले यांनी विदर्भातील विविध प्रश्नांवर चर्चा केली. विदर्भात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सुशिक्षित बेरोजगार पुणे मुंबईला जात असतात. विदर्भातील उद्योगांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. कापूस आणि सोयाबीन हे विदर्भाचे मुख्य पीक आहेत. या पिकांच्या भावात स्थिरता आणण्याची गरज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रेल्वे नाहीत. रेल्वे कशी पोहोचेल या दृष्टीने शासनाने पावले उचलावीत. चंद्रपूर जिल्ह्यात असलेल्या सैनिकी शाळेमध्ये विदर्भातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी विशेष आरक्षण द्यावे, जेणेकरून होतकरू विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण घेता येईल. तसेच इतर विदर्भ विकासाच्या बाबींकडेही आमदार सुधाकर अडबाले यांनी लक्ष वेधले.
सुशिक्षित बेरोजगार मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये दिसून येते आणि हे सगळे सुशिक्षित बेरोजगार आज पुण्या मुंबईला जाताना दिसते आहे. म्हणजे विदर्भामध्ये सुद्धा अजूनही उद्योगधंद्याचा सुद्धा अनुशेष बाकी आहे, तो पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करावे. विदर्भाचे मुख्य पीक आहे कापूस आणि सोयाबीन. कापूस आणि सोयाबीन याचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आज या दोन्ही मालाला भाव कमी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्या दृष्टीनं त्याच्यावरती सुद्धा उपाययोजना होणं गरजेचं आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रेल्वे आज मुंबईपासून गडचिरोलीचं अंतर जर विचार केला तर एका टोकाला आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सुधीर भाऊ रेल्वे कशी पोहोचतील या दृष्टीने प्रयत्न करा. केंद्राकडे कशा पद्धतीने प्रस्ताव पाठवून चंद्रपूरला गडचिरोलीला रेल्वे कशी पोहोचेल या दृष्टीने प्रयत्न करावा.